नमस्कार मित्रांनो, कलाकारांचं विश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कमळी या मालिकेतील नयनतारा यांची खरी कहाणी. नयनतारा यांचं खरं नाव आहे sarika navathe. sarika navathe हा एक मराठी अभिनेत्री आहे, ज्या प्रामुख्याने टेलिव्हिजन आणि चित्रपटांमधील भूमिकांसाठी ओळखल्या जातात. सारिका यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे सत्तरला झाला. त्यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे पंचावन्न वर्ष. सारिका यांनी चार दिवस सासूचे, मोलकरीणबाई, राधा प्रेमरंगी रंगली, अवघाची संसार, टिपक्यांची रांगोळी ह्या आणि अशा अनेक मालिकांमध्ये काम केलंय. तसंच संत गोरा कुंभार, पहिली शेर दुसरी सव्वा शेर, एक डाव संसाराचा ह्या व अशा अनेक चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केलं आहे. सारिका या विवाहित आहेत. त्यांनी कोन बनेगा करोडपतीचे पहिले विजेता हर्षवर्धन नवाथे यांच्याशी लग्न केलं आहे. सारिका आणि हर्षवर्धन यांना सरांश आणि रेयांश नावाची दोन मुलं देखील आहेत. सारिका यांचे इंस्टाग्रामवर एक लाखाहून जास्त फॉलोअर्स आहेत. सारिका या एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये इतके मानधन घेतात. तर मित्रांनो, तुम्हाला नयनतारा म्हणजेच अभिनेत्री sarika navathe ह्या आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.